शिवनेरी माझा आवाज जनतेचा.
नमस्कार, शिवनेरी माझा चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज व्हिडिओ बनवण्याचं कारण असं आहे की ओतूरमधील स्मशानभूमी या ठिकाणी जाणारा रस्ता याच्या लगत एक विद्युत तार गेलेली आहे आणि त्या विद्युत तारेवर अक्षरशः झाडांचं साम्राज्य आलेलं आहे. आपण बघू शकता प्रत्येक ठिकाणी विद्युत तारेवर झाडं गेलेले आहेत आणि ह्या झाडं गेल्यामुळे मोठ्या प्रमाणात धोका निर्माण होऊ शकतो. प्रशासनाने याच्याकडं लक्ष दिलं पाहिजे आणि झाडे तोडली गेली पाहिजे. आपण बघू शकता या ठिकाणी विद्युत तारा गेलेल्या आहे, काही काही ठिकाणी वाकलेले पण तारा आहेत, हे बघू शकता आपण. ही जर तार तुटली तर मोठ्या प्रमाणात धोका निर्माण होऊ शकतो, हे आपण बघू शकता. इकडे पूर्ण झाडांचं साम्राज्य या तारेवर आलेलं आहे. प्रशासनाने याची दखल घेतली पाहिजे, जेणेकरून मोठा प्रसंग काय होण्यापासून आपण सावध होऊ. हे बघू शकता आपण प्रत्येक ठिकाणी तारेवर झाडं गेलेले आहेत. या ठिकाणी स्मशानभूमीला जाणारे सुद्धा लोक याच रस्त्याने जात असतात, त्यांना सुद्धा या ठिकाणी धोका होऊ शकतो. प्रशासनाने याची दखल घेऊन याच्यावर त्वरित हे झाडं तोडले गेले पाहिजे, काहीतरी तोडगा काढला पाहिजे.